नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईचे आता नेमकेच घरातले कामं झालेत, कपडे धुतलेत म्हणून एवढा घाम आलाय मला. आता भांडे घासलेत नेमकेच, भांडे गिंडे आवरले, नाश्ता रात्रीच्या पोळ्या पडेल होत्या तर त्याचा चुरमा बनवला होता. आज काय नाश्ता वेगळा बनवला नव्हता. आज भैया म्हणे बनव मम्मी, पण त्यानं मग नंतर म्हणे ताक पोळव म्हणे. मग म्या म्हणलं याचे पप्पा म्हणे आता तवरक तू जर जाशील तर मग तुला नाश्ता करायचं मन होणार नाही म्हणे. म्हणे मम्मी मी ताकाची बाटली घेऊन येतो आणि तू ताक पोळून दे म्हणे मला. पण मग हरसून कटाळाच केला म्हणे मी काय आता जात नाही, तुमच्या ताईचे झालेत घरातले कामं आणि आता लेकराला विचारावं लागन काय भाजी बनवायची. तर आता त्याला विचारते काय भाजी बनवायची. दोन तीन पोळ्या, थोडासा भात बनवते आणि काहीतरी भाजी बनवते. गरमीनं कुठं खाऊ पण वाटत नाही आता, या उन्हाळ्याचं काही खाऊ वाटत नाही काय नाही. आता तुमच्या ताईनं भांडे सगळे कामं आवरलेत घरातले, भांडे घासून घेतलेत. छकू म्हणे मी घासते मम्मी, पण मी म्हणलं बाळा तू काय भांडे घासू नको, सकाळचे नाश्त्या पाण्याचे भांडे लय पडतेत मग म्हणून आज काय एकच नाश्ता बनवला सर्वाला. छकूला बोलू लागले, म्हणलं तू सकाळचा नाश्ता करत नाही काय नाही काय नाही, बिस्किटाचाच नाश्ता करती म्हणलं, तर आज तू काहीतरी नाश्ता कर म्हणलं. तर मग तिला मी बोलले तेव्हा मग तिने नाश्ता केला. आता हरसू भैयाला करायची आंघोळ, डबल डबल आंघोळी करतेत लेकरं, म्हणजे गरमीची यानं करतेत. मी आता हेडो काढायचा आहे म्हणून कूलर बंद केलाय, म्हणजे हेडो तर आपल्या आवाज होतोय म्हणून म्हणलं थोडासा आता तुम्ही आवाज बंद करा. कपडे धुतले तर आता ह्या समोरच्या घरात आलं म्हणजे हेडो तर आपल्या अंधारच येतोय, मग मला स्वयंपाकाच्याच घरात चांगलं वाटतंय हेडो काढायला. त्याच्यामुळं आता भैयाला करायची आंघोळ आणि तुमच्या ताईला आता मी विचारून घेते काय भाजी बनवा म्हणून. आता
ताईला
तोंडात आलं ताईला, आता ताई जर म्हणलं तर छकू आहेच घरात. तर आता मी हरसू भैयाला विचारते काय भाजी बनवायची. म्हणजे छकूचं कसं आहे आमच्या जे असलं ते आमची छकू भाजी खाते, आमच्या छकूचं काय टेन्शन नाही, हरसूचं असतंय.
शॅम्पू कुठे?
तिथं पाय ना थर्माच्या खाली तिथं ठेवेल. मग शॅम्पू संपल्या वाटते, मग घेऊन ये दुकानातून. मग कोण जाईन बरं भैया, संपल्यावर तर जावाच लागन. आणि छकू दिदीला काय इकडचं काय माहीत नाही, छकू गावाकडे राहते, मग त्याच्यामुळं मग मी काय छकूला इकडं बाहेर म्हणजे छकूच जात नाही, म्हणजे मग सारख्याच बिल्डिंग आहे तर लेकरू आरबायचं हे वाटतंय, मग ती काय जात नाही गावाकडे. शॅम्पू काही संपलं तर ती मेडिकलवर जाऊन आणते. पण हरसू भैयाला लय आळस येतोय, म्हणजे हरसू भैयाचं नाहीच असतंय प्रत्येक कामाला, हरसू भैयाचं नाही असतंय आमच्या, मी नाही जात. आता मी काय जाणार नाही, म्हणजे कसं मला पण घरातले कामं करायचेत आता. नाही घरातले कामं झाले, स्वयंपाकच करायचा. भैया काय भाजी बनवायची मला थो ये अर्धा गिलास पाणी आण बाळा. आणि पाण्यावाले दादा आमचे गेलेत गावाला, तर सांगून जायले दोन दिवस काय येणार नाही, मग लांब जावं लागले याच्यात. ते तरी बरं आहे गाडी आहे म्हणून याचे पप्पा जातेत. मग हरसू भैया गेलता आणि त्याचे पप्पा. आता आम्हाला हे पाणी दोन वा म्हणजे चांगलं आम्हाला सहा वाजे लोक पाणी पुरवणं आहे, म्हणजे हरसूचे पप्पा संध्याकाळी घ्यायला जातेत पाणी. कस काय आता उद्या येतील ते दादा.
काम पाणी नाही, फुलतो पाणी.
दिवसभर पाणी पुरत नाही भैया, तुम्हाला जाणंच आहे संध्याकाळी, कारण
फुलतंय. संध्याकाळ संध्याकाळी जा नाही, पण दिवसभर पुरत नाही का? हा.
हम्म दिवसभर पाणी पुरतंय, पण मग दिवसभर पाणी पुरतंय. छकुली यायला लागलंय हसू.
शॅम्पू आहे.
तो किती शॅम्पू शॅम्पू म्हणले तर मी काय जाणार नाही. आता मला स्वयंपाक करायचा आहे आज, मी आता मसाला भाजायचा आहे, मला मसाल्याचीच भाजी करणार आहे. तर काय बनवायची तर दोघं सांगा लवकर. चुनगुळ्याची भाजी नाही बनवायची ना भैया आज? कोणची भाजी बनवायची? मी छोटी शेव आणले भाजीला,
शेवाची बनवायची मम्मी, शेवाची.
शेवाची भाजी का? तर छकू दीदीला म्हणलं बनव, तर छकू दीदी म्हणती नाही. आणि छकू दीदीच्या हातच्या भाज्या पण लय भारी होत्यात, आणि पप्पाला पण दीदीच्या हातच्या भाज्या आवडतात भैया.
या.
तुला पण दीदी लय मसाले घेती, त्यामुळं दीदीला किती चांगले मसाले घेऊ नका गो दीदी, मसाले घेऊ नको गो दीदी.
मला नाही आवडत. मला नाही आवडत.
चला भावांनो बहिणींनो, मधातच हेडो बंद करणं लागायला, कोणाचा फोन आलाय आपल्या. भावांनो बहिणींनो, सकाळची घाई तर तुम्हाला सांगेलच लय राहती, पण आज एकच नाश्ता बनवायला बनवून घेतला सगळ्याला. आणि आता म्हणलं आपण करावं शेवाची भाजी, तर छकू दीदी म्हणायला लागली घडीत चुनगुळ्याची भाजी बनव मम्मी, घडीत म्हणती शेवाची भाजी बनव. पण हा शेव टमाटर हा तर मग लय मोठे टमाटे टाकायला लागतात मग शेव टमाट्याच्या भाजी, तेव्हा मग ती भाजी चांगली लागते आंबूस आंबूस शेवाची भाजी.
नाही, शेव टमाटरची भाजी. भाजी बनवायची.
आणि मग आता छकू तसं आहे, करू नको भयाला लागलं ते ठेवून दे एका ठिकाणी ना, आंघोळी करून घ्या लवकर लवकर, आणि आळसू नका, पीठ गीठ भिजून घ्यायचं आणि मला मदत करायची, तेव्हा मग कामं लवकर होतात. तुम्ही काही सकाळची मदत कोणी करत नाही, आणि धिंगाणे कमी करायचे. बाय भावांना बहिणींना, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.